So bring your Marathi textbook. Give me any one book. Any one Marathi book.
Miss, miss.
हाँ, give you. Okay. So now here we have Marathi book of third standard, Bal Bharti.
Miss,
This is but fourth standard. You are in fourth standard, but this book is of third standard. हाँ, तुम लोगों के स्कूल में इंग्लिश मीडियम है, इसके लिए वो फोर्थ स्टैंडर्ड पे दिया हुआ है. हाँ, चलो नाव अभी हम लोगों का मोस्ट ऑफ लेसन कौन कौन सा हो गया है? चला, आपण आता ना ह्याच्यामधलं वासाची किंमत झालंय ना?
वासाची किंमत. त्याच्यात पण जॉईंट वर्ड्स आहेत.
आहेत ना? आपण पण प्रवास कचऱ्याचा जे आहे ना ते करूया. सर्दी हो गई ना? हैंकी लाया है? नहीं? ओके, जाओ, ये बुक लेके रीडिंग करो. अभी तुम्हारा हो गया ना अपना? चलिए, you go back to your place, go. हाँ, चलो ठीक है, back to your place and read. जा बैठो. चला, तर आता आपण इथे पाहणार आहोत जॉईंट वर्ड्स. तर मी बॅक कॅमेरा करून तुम्हाला दाखवते कशा प्रकारे जॉईंट वर्ड प्रॅक्टिस करायचे. तर मी इथे कालच जॉईंट वर्ड्स लिहायला अशा प्रकारे दिले होते. Where is your that page? Joint word का पेज किधर गया? हां, हे बघा, बघितलं? आपण घरी देतो मुलांना करायला, पण घरी पालक जराही लक्ष देत नाहीत आणि अभ्यास करून घेत नाहीत. तर असे परिणाम होतात की मग मुलांना शिकून सुद्धा लवकर येत नाही. चला, तर आता इथे पहा, चला या जोडलं की काय झालं? च्या. घ ला या घ्या, म या म्या, व या व्या, ल या ल्या, ह या ह्या, ट या त्या. ओके, त्यानंतर क या क्या, त या त्या, छ या छ्या, ज या झ्या, झ या झ्या, न या न्या. ओके, तर अशा प्रकारे जेव्हा आपण लिहितो हे वर्ड्स, तेव्हा मुलांना कळतं की जेव्हा आपण कोणत्याही लेटरला अर्ध लिहून त्याच्यानंतर त्याला य जॉईन करतो, तर साऊंड होतो हा पूर्ण आणि हा, म्हणून ख्या. मग तला असेल तर त्या, छला असेल तर छ्या. पण हे येण्याआधी मुलांना पूर्ण स्वर व्यंजन यायला हवेत, म्हणून सुरुवातीला काय दिलेलं आहे पहा. इथे मी स्वर दिलेले, त्यानंतर दिलेले आहेत व्यंजन. कारण व्यंजन मुलांना नाही आले तर मग त्यांना ते कसे लिहायचे आहेत ते कळणार नाही. म्हणून आपण सुरुवातीला स्वर व्यंजन प्रॅक्टिस करून घ्यायची. तर आता मुलांना ना मी एव्हरी सॅटर्डेला मराठी आणि हिंदी हे दोन सब्जेक्ट घेते जास्तीत जास्त वेळ, तर त्याच्यामुळे त्यांना चांगला सराव होतो.
कारण इंग्लिश मीडियममधली मुलं जी असतात ना, त्यांना हिंदी आणि मराठी रायटिंगमध्ये एवढे डिफिकल्टीज असतात. तर अशा वेळेला मुलांना एक दिवस ना जास्तीत जास्त प्रॅक्टिस करण्यासाठी मी शनिवार असा सिलेक्ट केलेला आहे. तर इथे पहा, आता आपण फटाफट हे रीड करूया. Say, you also read with me. क, ख, ग, घ, न. तो ये दोनों अपने ऑप्शंस में रहते हैं, इसको मैं सर्कल कर देती हूँ. च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ. ओके, इथे जॉईंट झाले, त्यांना काय क्वॅरीज असेल तर तुम्ही मला विचारू शकता. त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, त्र, ज्ञ. मराठीमध्ये बोलतोय त्यावेळेला आपण त्याला ज्ञ म्हणणार आणि जेव्हा आपण हिंदी करतो त्यावेळेला त्याला आपण ज्ञ बोलतो. ठीक आहे. तर आता काय बोलायचं आहे? ज्ञ आणि श्र. तर बाकीचे साऊंड सेम असतात, फक्त हा मराठी आणि हिंदीमध्ये वेगळा बोलला जातो. माहीत आहे ना, आपण हे सगळं शिकलेलो आहोत. चला, आता हे मी एक्स्ट्रा का बोलते? तुम्हाला तर माहिती आहे, पण हे ते व्हिडिओ जे बघतायत त्यांना पण माहीत असायला पाहिजे, त्यासाठी. चला, आता आपण पुन्हा हे बघूया. मग आता च होता, तर आता हा आपला पूर्ण च आहे, पण याला जेव्हा आपण जॉईन करतो त्यावेळेला आपण तो असा अर्धा लिहितो. तर काही लेटर जे असतात ते अर्धे होतात, जसं की क हा अर्धा होतो, ख अर्धा होतो, ग अर्धा होतो, घ होतो, च, छ, ज, झ अर्धे होतात, पण त, थ, ड, ढ हे लेटर्स अर्धे होत नाहीत. मग अशा वेळेला ह्यांना जॉईन करताना काय करायचं? तर इथेच दाखवते मी साईडला. तर ट जेव्हा आपण जॉईन करतो तेव्हा आपण असा ट लिहितो. इथे त्याला आपण दाखवतो की तो इनकम्प्लीट आहे, म्हणजे तो अर्धा आहे. तर ट आणि या, ट्या. मग अशा प्रकारे छोटीशी इथे लाईन करायची असते, छोट्या. हां, तर काही वेळेला फक्त असं पण, जसं आपल्याला छोट्या लिहायचं किंवा वाट्या लिहायचं आहे, वा ट्या असं लिहितात, पण इथे छोटीशी लाईन करायची. ठीक आहे. त्याच्याने काय होतं, आपल्याला कळतं की हा ट जो आहे तो अर्धा आहे आणि तो इथे यला जॉईन झालेला आहे. ठीक आहे. त्यानंतर ठ लिहायचं आहे, तर आपण कसं लिहिणार? ठचा कोणता जॉईंट वर्ड आपण लिहूया? लठ्ठ. तर कसं लिहितो आपण? ठ ला ठ जोडायचा ना, तर हा झाला ल, ठला इथे असं केलं आणि दुसरा ठ जोडला, तर बघा हे कळतंय आपल्याला की हा ठ या ठला जॉईंट झालेला आहे, म्हणून आपण इथे छोटीशी लाईन काढली. ठीक आहे. आता त्याला पण रीडिंग वगैरे करताना वर्ड्स आहेत, पण मी तुम्हाला फक्त सोप्या पद्धतीने सांगते की इथे एक छोटीशी अशी लाईन काढायची. त्यानंतर ठसामध्ये जॉईंट कसं येणार? ठ आणि सा. आता हा काय आहे? ठ आणि सा सिंगल झालं ना, त्याच्यामध्ये जॉईंट नाही आहे. त्याच्यानंतर बघा ड, ड सुद्धा लिहिताना जेव्हा जॉईन करतो आपण, खड्डा किंवा डब्या, सॉरी वड्या, हां, आईने आज छान वड्या बनवल्या, तर आपण वड्या कसं लिहिणार? तर आपण काय करणार, इथे हा व दिसतंय का तुम्हाला? व आणि हा ड ला या जोडला आणि हा जॉईंट आहे दाखवण्यासाठी काय करायचं? लाईन. ओके, ज्यांनी जॉईन केलेला आहे त्यांना व्हिडिओ जर आवडला, मुलांसाठी हेल्पफुल वाटत असेल तर लाईक करा. तर हे बघा इथे झाला वड्या. ओके, त्यानंतर आपण इथे पाहणार आहोत, हे झाले एवढे लेटर्स कळले. तसेच ड सुद्धा झाला, ढ सुद्धा तसाच जॉईन करायचा, ढ पूर्ण लिहायचा आणि तो डॅश करायचा इथे आणि जॉईन करायचा. Then प. आता प काय आहे? प आपण अर्धा लिहू शकतो, म्हणून आता तुम्हाला मी एक ह्याच्यामध्ये छान मस्त आयडिया सांगते, म्हणजे ट्रिक कसं कळणार तुम्हाला. ज्या वेळेला अशी लाईन असते ना, ज्या सगळ्या म्हणजे आपले व्यंजन जे आहेत त्यांना लाईन असते ना, ज्या वेळेला अशी लाईन, ते लेटर्स असतात ना ते अर्धे होतात. जसं की प जो आहे तो आपण लिहितो प, फ जो आहे तो आपण असा लिहितो फ जॉईन करताना. हां, आणि ब जो आहे तो आपण एवढाच लिहितो जॉईन करताना. पण ज्यांना रेष नाही आहे, म्हणजे ट, ठ, ड, ढ यांना साईडला रेष नाही आहे ना, म्हणून ते पूर्ण लिहिले जातात. Okay, thank you. Like केलं कोणी? गुड. चला, हे सोपी पद्धत तुम्हाला तुमच्या मुलांना तुम्ही एक्सप्लेन करू शकता आणि जर तुम्ही मुलं पाहताय तर तुम्हाला कळत असेल की कशा प्रकारे जॉईन करायचं, कारण जोडाक्षरं मुलं एवढ्या चुका करतात. आणि जेव्हा मी टेस्ट घेते मुलांची, मी तुम्हाला टेस्ट पेपर पण दाखवेन. ज्या वेळेला मुलं पेपरमध्ये टेस्ट लिहितात आणि बाकीच्या वेळेला ओरल देतात त्यावेळेला अगदी व्यवस्थित ओरल दिलेली असते, पण क्वेश्चन लिहून दिल्यानंतर जेव्हा उत्तरं लिहितात ना, त्या उत्तरांमध्ये त्यांच्या चुका निघतात भरपूर आणि दोनपैकी त्यांना मग तिथे एकच मार्क मिळतो. म्हणजे आपण आपले हातचे मार्क घालवतो. का घालवतो? कारण आपण छोट्या छोट्या चुका करतो. ठीक आहे, चला आता इथे पाहूया. ह, ळ, हे पण सगळे कसे आहे, त्यांना रेघ नाही आहे ना, म्हणून हे काय होणार? हे पण आपण पूर्ण लिहिणार. ळ पण आपण असा लिहितो आणि जोडतो ना ळ्या लिहिताना. समजलं? चला, तर अशा प्रकारे आता आपण ना हे वर्ड्स पुन्हा वाचूयात, ज्यांच्यामध्ये काय झालेले आहेत, काही लेटर्स अर्धे झालेले आहेत आणि काही लेटर पूर्ण आहेत.
मी श्रला कसं लिहितात ह्याला?
हा, श्र्या, श्रा लिहायचं असं आहे बघ. इथे दाखवू, हे बघ, हा श्र लिहिला आणि ह्याला जॉईन केलं श्रेया. ठीक आहे, गुड. तर बघा इथे अशा प्रकारे ना व्यवस्थित मुलांना कळायला पाहिजे आणि मुलांचे डाऊटसुद्धा असतात ना, त्यांना समजून घेऊन, कारण का एखाद्याला डाऊट आहे तर दुसऱ्याला असेल की नसेल हे आपल्याला माहीत नसतं. मग ज्यांना डाऊट असतो त्यांना एक्सप्लेन करणं पण इम्पॉर्टंट आहे. तर चला या जोडलं की काय झालं? च्या. घ या, म या, व या, ल या, ह या, ट या, पाट्या. आपण म्हणतो ना पाट्या, हा वाट्या. ठीक आहे. क या, क्या, त या, छ या, ज या, झ या, न या. चला, आता आपण आता हे शिकलेलो आहोत. आता आपण पुस्तकातून पाहायचं आहे की आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे. आता मी तुम्हाला एक लेटर सांगेन ज्या लेटरमध्ये खूप वेगवेगळे प्रकारचे बदल होतात. तो लेटर आहे र. ठीक आहे. तर आता र जो आहे तो आपण जोडताना काय करतो, तर आता आपल्याला समजा कैऱ्या लिहायचा आहे. कोणता आहे तो नंतर करूया, मी हात पकडून दाखवेन. हा, चला आता इथे पहा, हा र, हा जेव्हा आपण कैऱ्या लिहितो तेव्हा आपण कसा लिहितो, कै आणि असा जोडतो र. हा र आहे आणि हा जोडला, म्हणजे र ला जोडताना आपण असं नाही जोडत, हा चुकीचा झाला, आपण र असं जोडतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, कैऱ्या तर र अशा प्रकारे जोडायचं आहे. आता जेव्हा आपण समजा बस आता तुम्हाला मी रबद्दल हे एवढंच सांगते, पण पुढच्या व्हिडिओमध्ये मी जेव्हा एक्सप्लेन करेन त्यावेळेला मी रचे वेगवेगळे जॉईंटचे प्रकार जे आहेत ना ते तुम्हाला तेव्हा नक्की सांगेन त्या व्हिडिओमध्ये. तर चला आता आपण इथे सुरुवात करणार आहोत या पुस्तकामध्ये दिलेले जोडाक्षर. प्रवास कचऱ्याचा, बघितलं इथे लगेचच ऱ्या आपण शिकलो आणि ऱ्या आलेला आहे. कोइन्सिडेन्स मस्त छान झाला का नाही? तर प्रवास कचऱ्याचा. चला आता कचऱ्याचा प्रवास म्हणजे काय? प्रवास म्हणजे काय असतं माहिती आहे? आपण जेव्हा कुठेतरी जातो किंवा मग आपली जर्नी जी असते ती. आता कचऱ्याची जर्नी काय आहे ती पाहूया.
कोणी जॉईन केलेलं आहे त्यांनी कमेंट केले तर मला कळेल नक्की. आणि तुमचे काही क्वॅरीज असेल ते पण मला तुम्ही कमेंटद्वारे सांगा. सो मी तुम्हाला त्याबद्दल काय हेल्प होत असेल तर नक्कीच करेन. संत गाडगेबाबांचा स्वच्छतेविषयीचा पाठ तुम्ही अभ्यासला. तर आता इथे पहा, स्वच्छतेमध्ये पण स आणि व जॉईंट झालं, च आणि छ पण जॉईंट झालं, म्हणजे स्वच्छ. कसं लिहायचं? स ला व स्व आणि च ला छ, स्वच्छ झालं, असं लिहायचं. त्यानंतर दिलं आहे तुम्ही. तर तुम्ही म्हणजे कसं लिहिणार आपण? हा त लिहिणार पूर्ण, तू झाला आणि याला म अर्धा आणि ह, तुम्ही. तर हे झालं तुम्ही. त्यानंतर अभ्यासाला. तर आता अभ्यासाला कसं लिहिणार? अ पूर्ण आहे का नाही? तर तो पूर्ण लिहिलं. भ भ्या म्हटलेला आहे तर भ अर्धा आणि त्याला जोडला या, अभ्या. स लिहिलं, स ला का ना सा आणि ला, अभ्यासाला. आई म्हणते ना अभ्यासाला बस, तर अभ्यासाला म्हणताना कसं लिहिणार ते? असं लिहायचं. ठीक आहे. आपण जेवढं बोलतो का नाही ते आपण सगळ्या गोष्टी लिहू शकतो ना. केव्हा लिहू शकतो? जेव्हा आपण ते प्रॉपर कसं लिहायचं ते शिकू त्यावेळेला. जसं लेखक असतात त्यांनी एवढे मोठे मोठे धडे का लिहिलेले आहेत? कारण त्यांना माहीत आहे कसं लिहायचं, कसं आपण ते लिहून दाखवू शकतो, आपले मनातले विचार आपण तिथे सांगू शकतो. पण त्यासाठी व्यवस्थित पाहिजे. समजा आता मी अभ्यासाला लिहायचं आहे, पण मी अभ्यासाला लिहिताना असं लिहिलं,
अभ्यासू.
हां,
अभ्यासू अभ्यासू
असं काहीतरी लिहिलं तर चालेल का? हा वर्ब हा रिडिंगमध्ये येणार आहे का आपल्याला? अभ्या अभ्यू सोल्या होणार आहे. पण मुलं अशा चुका करतात, काही लिहून ठेवतात. मग आणि अजून एक लेटर आहे, मुलांच्या भरपूर वेळा चुका होतात. आता तुम्ही मला कोणत्या स्टँडर्डमध्ये तुमची मुलं आहेत ते प्लीज कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की कशा प्रकारच्या चुका करतात ना, ते सांगायला मला इझी होईल. तर काही मुलं ना न लिहायचा असतो तिथे लिहितात ण. Most of the time 99% मुलं जी आहेत ना ही चूक करतात. आणि फक्त लहान मुलं नाही तर 9th 10th म्हणजे SSCची मुलंसुद्धा करतात.
ज्या मुलांना 90% मार्क्स मिळतात ती मुलंसुद्धा ह्या चुका करतात. म्हणून या गोष्टी येणं गरजेचं असतं. आणि काही मुलं मराठी घरची भाषा असूनसुद्धा त्यांना लिहिताना हे प्रकार कळत नाहीत. ते नच्या ठिकाणी ण लिहितात आणि लिहायचं असेल तर आणि लिहून ठेवतात. हां, तर काही वेळेला घरी पण आपण बोलताना रेग्युलर लँग्वेजमध्ये कसं होतं, मराठी आपण नॉर्मल बोलतो, तर तिथे शुद्ध वापरलं जात नाही शब्द. मग अशा वेळेला काय होतात की त्या छोट्या छोट्या चुका होत असतात आणि मग मुलं लिहिताना त्याच चुका कंटिन्यू करतात. इथे पहा, बाराखडी मी कालच मुलाला दिली होती होमवर्कमध्ये. तर अशा प्रकारे जर मुलांना रेग्युलर थोडं थोडं रायटिंग वर्क देत राहिलो आणि जॉईंट वर्डसुद्धा दिले होते, तर असे जर आपण थोडा थोडा त्यांना रायटिंग वर्कमध्ये दिलं तर ह्या सगळ्या गोष्टी लिहून लिहून छान प्रकारे सराव होतो, प्रॅक्टिस होते. चला, आता ह्याच्यामध्ये तीन आपल्याला शब्द मिळालेले. आता काय आहे दुसरा? शिकवणाऱ्या. शिकवणाऱ्या. चला लिहूया. शी क व शिकव, न ला काना णा, र या ऱ्या, शिकवणाऱ्या. ठीक आहे. त्यानंतर इयत्ता. आता त ला त, आपण कसं इयत्ता नाही म्हणत ना, आपण म्हणतो इयत्ता. तर त ला त जोडायचं. ई य, मग हा त अर्धा, दुसरा त पूर्ण, इयत्ता. आता तुमची इयत्ता कोणती आहे? हां, तुमची इयत्ता कोणती आहे? हां, चौथी. तुझी?
चौथी.
तू?
तिसरी.
हां, तर हा एक तिसरीमधला आहे, एक चौथी आणि एक चौथी असं आहे. ठीक आहे. तर त्याच्यानंतर आपण इथे पाहायचं आहे. आता हे तुम्हाला मी नंतर दाखवेन, हे सगळं कसं असतं रीडिंगचं नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता आपण इथे करूया तिसरीच्या. तर कसं लिहायचं? त, तला पहिली वेलांटी. आता आपल्याला माहीत आहे पहिली वेलांटी द्यायची आहे, तर आपण सुरुवातीलाच ही लाईन काढायची, मग हे करायचं असं. आणि ती, ती स, र ला वेलांटी री आणि च ला या च्या, तिसरीच्या. ओके. वर्गातल्या. आता वर्गातल्या, व पूर्ण व आहे, लीला वर्गा, त
त
ल्या. ल ला या ल्या. मगाशी आपण ल ला या, क ला या सगळे जॉईंटवाले बघितले ना या बरोबरचे, तर इथे आपल्याला हे खूप हेल्पफुल झालेलं आहे. झालं, थांब बघते. हा, आता आपला थोडा मी लाईव्ह चालू आहे ना, ते झालं की तुझं बघते. हा, त्यानंतर बघा इथे दिलं आहे लख. आता इथे काय झालेलं आहे? ख ला ख जोडलेलं आहे म्हणून लख. तर ते कसं लिहायचं आपण? ल, ल पूर्ण झाला, मग ख अर्धा लिहायचा आणि दुसरा ख जॉईन करायचा. ठीक आहे, लख. तर अशा प्रकारे आपल्याला बघा बोलताना कळतं ख म्हणजे ख ला ख. आपण सिंगल ख असेल तर कसं बोलतो? ख, लाख. लाख रुपये म्हणायचे तर आपण म्हणणार लाख. पण इथे आपल्याला जॉईंट वर्ड आहे म्हणून आपण कसं म्हणतोय? लख. हं? त्यानंतर पुढे कोणता वर्ड दिलेला आहे? पुठ्ठे, रद्दी. बघा मी जसं तुम्हाला मगाशी शिकवलेलं, जेव्हा ठ ला ठ जॉईन करायचा तर पुढच्या ठ ला छोटीशी रेघ काढायची, द ला the join करायचा त्यावेळेला छोटीशी रेघ काढायची. ठीक आहे, समजते? आता इथे बघा डब्यात, ड ब ला या ब्या त डब्यात, फळांच्या, च ला या च्या. सो I hope ह्या व्हिडिओमधून तुम्हाला जॉईंट वर्ड कसे लिहायचे आहेत हे खूप मदत होत असेल. तर प्रश्न, प्र आणि श ला न जोडला की श्न, प्रश्न. बाई म्हणाल्या, म ला ह म, ण ला काना णा, ल ला या ल्या, म्हणाल्या. त्यानंतर आश्चर्य, आ श आणि च श अर्य, आश्चर्य.
मिस.
हा थांब, तिथपर्यंत एकदम तिथपर्यंत आपण पोचलो नाहीये ना, आपण स्लोली स्लोली एक एक लाईन खाली जाते. तरी माझा हा वर्ड राहिला बघ. त्याचं काय म्हणायचं? त्याचं, त्याचं काय असं. मग त्यानंतर पुढे आहे करण्याचं. बघा इथे करण्याचं, म्हणला या जोडलं ना आपण, ण्या. मग आता हे सगळे वर्ड जे आहेत ना जॉईंट वर्ड, ते अंडरलाईन करायचे. चला, आणि मग मुलांना ते लिहायला द्यायचे. लिहायला दिले की काय होणार? लिहून लिहून त्यांचा सराव होणार. मग त्याचा आपण घ्यायचं डिक्टेशन टेस्ट. मग अशा प्रकारे मुलांना नवीन वर्डसुद्धा माहीत पडतात आणि मग पुढे आलेले जॉईंट वर्ड जे आहेत ते करताना त्यांना कोणतीही डिफिकल्टी येणार नाही, म्हणजे सारखं सारखं शिकवायची गरज लागत नाही. चला आता पेन्सिल दे मला. आणि ज्यांनी जॉईन केले लाईक करा. Yes, thank you.
आणि कोणत्या स्टँडर्डमध्ये आहात तुम्ही, कमेंट करून सांगा. तिसरीच्या वर्गातल्या लख पुठ्ठे रद्दी डब्यात फळांच्या दुसऱ्या, आता डब्यात झालंय तर रिपीट करायचं नाहीये. सांगितल्या, हे बघा, सांगितल्या. त्यानंतर हो त्या. किती जॉईंट वर्ड आलेले आहेत, म्हणजे रँडमली लेसन ओपन, पण त्याच्यामध्ये इतके जॉईंट वर्ड मिळत आहेत आपल्याला. त्यानंतर त्याच तुम्हाला म्हणाल्या करण्याचं प्रकारच्या कचऱ्याच्या आश्चर्य आपल्या, त्याचंही झालेलं आहे. त्याचा, सॉरी, त्यांच्यापासून तुम्हाला वेगवेगळ्या शोभेच्या वस्तू डब्या पेन्सिलींचा. त्याच्यानंतर आहे पुन्हा म्हणाल्या आपल्याला त्या कचऱ्याचं झालंय पडणाऱ्या घरामध्ये. कुठे? हां, थांब, डब्यात झालं आपलं आधीवरच, रिपीट नको ना करायला, म्हणून पण झाले कचऱ्यात. हां, सडलेल्या. हां, न्यू वर्ड्सच करायचे आता. उत्तम म्हणजे वर झालंय, म्हणजे वर झालेलं आहे. शोभेच्या पण झाले, वस्तू पण झाले, त्यानंतर वेगवेगळ्या पण झाले, म्हणून पण झाले. तर मोस्ट ऑफ वर्ड आपले इथले झालेले आहेत. तर आता मी पूर्ण लेसनमधले एवढेच वर्ड मुलांना देते. अगदी पण जास्त देऊन ठेवले की मुलं मग कंटाळतील लिहायला, कारण कोणतीही गोष्ट ना आवडेल तेवढंच करायची. जास्त अति पण केलं की मुलं मग कंटाळतात आणि मग त्यांचं मन लागून ते करत नाहीत. सो अशा प्रकारे छान आपण जॉईंट वर्ड्स शिकलेलो आहोत. I hope तुम्हाला या व्हिडिओमधून मुलांना चांगला फायदा होईल आणि जॉईन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर आता मी नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करेन ना, ज्याच्यामध्ये मी सांगेन की आपण रचे वेगवेगळे प्रकार जे असतात ना, रफार वगैरे, ते कशा प्रकारे आपण लिहायचे आणि कसे ते रीड करायचे, ते पण मी तुम्हाला नक्की सांग केला त्याबद्दल धन्यवाद. आणि हो, ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी नक्की लाईक करा. भेटूया पुन्हा. Bye, take care.